दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
तो रात को साढ़े दस से साढ़े ग्यारह बजे दौंड तालुका और यवत पुलिस स्टेशन के जुरिडिक्शन में जहाँ पे अंबिका कला केंद्र है, वो शासन मान्यता प्राप्त है, वहाँ पे रात को साढ़े दस से साढ़े ग्यारह बजे चार लोग वहाँ पे एक पार्टी के लिए बैठे थे और पा, पार्टी खत्म होते वक्त उन्होंने हवा में आ, फायरिंग किया है और दो दिन से इसकी खबर जो है वो सोशल मीडिया में चल रहा था। तो आज इंक्वायरी करके इन लोगों को हिरासत में लेके इंक्वायरी करने के बाद इन्होंने एफ I R दे दिया है। तो एफ I R register हो गई है चार लोगों के खिलाफ। इनमें बाबा साहेब मांडेकर, गणपत जगताप, चंद्रकांत मारने और एक अननोन पर्सन है और आगे का इन्वेस्टिगेशन अभी चालू है।
हे प्रकरण कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न तिथं केला होता. मग जर गोळीबार घडलाच नव्हता असं तुम्ही कालपर्यंत बोलत होता, तर मग एकवीस तारखेला संध्याकाळी पोलीस जाऊन तिथं व्हिडिओ का काढत होते? मग तुम्ही कुठेतरी सत्तेत असणाऱ्या आमदाराचा कोणतरी नातेवाईक तिथं असल्यामुळे कुठेतरी वरून दबाव होता का, असा प्रश्न तिथं निर्माण त्या ठिकाणी आम्हाला होतो. फक्त पोलीस प्रशासनाला आम्हाला एवढंच सांगायचंय, कोणाचा दबाव हा ऐकायचा नाही, नाहीतर सामान्य लोकांच्या वतीने आम्हाला एवढंच बोलावं लागेल, आवाज खाली, याच पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी आम्हाला घ्यावी लागेल.
नक्षलवाद म्हणजे हिंसाचार असेल तर तुमचे लोक हिंसाचार करतायत. काल दौंडमध्ये सत्ताधारी पक्षाच्या एका आमदाराच्या भावानं एका नर्तिकेवर गोळ्या चालवल्या. ही हिंमत येते कुठून? हा नक्षलवादच आहे ना. ते अजित पवारचे असतील किंवा एकनाथ शिंदेचे असतील, हो सरकारचेच आहेत ना. खुलेआम मारामाऱ्या होत आहेत, एकमेकावरती हल्ले करतायत सरकारचे लोक. हा नक्षलवादच आहे. आधी तुमच्या सरकारमधला हा नक्षलवाद.
रात्री यवत जवळ यवत पोलीस स्टेशन अंतर्गत त्या ठिकाणी अंबिका कला केंद्र असं एक कला केंद्र आहे. त्या ठिकाणी चार जण नृत्य बघायला गेले होते आणि वेळ संपल्यानंतर देखील त्या ठिकाणी नृत्य सुरू असलं होतं आणि हवेत त्यांनी नृत्य करताना गोळीबार त्या ठिकाणी केला. सुरुवातीला आमच्याकडे कुठली तक्रार त्या ठिकाणी आली नव्हती, परंतु नंतर जेव्हा पोलिसांना गावातून माहिती मिळाली तपासणी त्या ठिकाणी केलेली आहे आणि चारही आरोपींवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे.
पण यामध्ये एका आमदाराचा भाऊ असल्याचं देखील सांगितलं जातं, नेमकं काय तथ्य आहे?
नाही, आता नेमकी त्याची माहिती काढण्यात येईल की कोण कोणाचं भाऊ होतं किंवा कोण कुठले नातेवाईक होते आणि परंतु जर का कोणी कोणी काही चुकीचं कृत्य केलं असेल तर निश्चित त्यांच्या.